नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करा. प्राध्यापक प्रकाश नाईक. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी आणि श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे सिद्धार्थ फेस्टिवल अंतर्गत राजश्री छत्रपती शाहू महाराज स्मृती व्याख्यानमाला घेण्यात आली. आज या व्याख्यानमालेला प्राध्यापक प्रकाश बाळू नाईक हे लाभले होते. त्यांनी आपल्या व्याख्यानामध्ये सांगितले होते की सर्वांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करा. त्यांच्या संविधानाने देशात जी क्रांती केली आहे ते विसरून चालणार नाही. त्यांच्या चरित्रातून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे शिका तरच आपण समाजात वावरू शकाल असे मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर आणि संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर उपस्थित होते. तसेच दोन्ही संस्थेच्या शाखांमधील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तेव्हा काही तुटपुंजा पगार मिळतही असेल हो सुभेदार या पदावरचा. सारखा जन्मास आलं भीमबाळ चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. किस्सा सांगतो. शाळेमध्ये असताना बाळांनो, बाबासाहेब काय म्हणतात की मी शाळेमध्ये असताना एक असा सर्वसाधारण मुलगा होतो. कोण दुसरी बाई आले जे दागिने वापरते, या बाईचं आणि माझं काय, ही कुठली तरी वेगळी बाई आहे आणि त्यामुळे त्यांचं काही अनुबंध प्रेमाचा तो काही जुळला नाही. घरातले शिक्षक असतात बघा, आपले आई वडील असतात ना, ते घरातले शिक्षक असतात आणि जे शाळेतले शिक्षक असतात ना ते शाळेतले आई वडील असतात. म्हणून लक्ष देऊन ऐका. छोटं वय होतं आणि रामजी बाबा त्याच्या मनात पेरायचे की तुला मोठं व्हायचंय, इतकं प्रज्ञावंत व्हायचंय की तुला इंग्लिश बोलायचंय, तुला सुटा बुटा टाय कोटामध्ये मोठा माणूस बनायचंय आणि तुला या सात कोटी गुलामांच्या पायातल्या गुलामीच्या बेड्या खळाखळा तोडायच्यात भिवा, यासाठी तू शिकला पाहिजेस रे, यासाठी शिकला पाहिजे. भिवांच्या पायातल्या गुलामीच्या बेड्या तोडण्यासाठी आपल्या लेकराला शिकवलं असा एकमेव दुर्मिळ बाप म्हणजे रामजी आंबेडकर. ते अत्यंत प्रमाणिक मानलं जातं. ते रत्नागिरीचे धनंजय कीर, त्यांनी बऱ्याच महामानवांची चरित्र लिहिली, त्यात हा संदर्भ आहे. आणि रामजी बाबा झोपायचे, पहाट व्हायची, साडेतीन चार वाजता पहिला कोंबडा आरवायचा, बरोबर ना? चार वाजताच आरवतो पहिला कोंबडा. पहिला कोंबडा आरवला की रामजी बाबा उठायचे आणि म्हणायचे, भिवा चल उठ, आंघोळ कर, फ्रेश हो. जेवायला द्यायचे, झोपवायचे. पण काही वेळेला हा बाप थकायचा हा बाप थकायचा आणि पहाटेच्या पहिल्या कोंबड्याला या बापाला जाग यायची नाही आणि मग भिवाचा अभ्यास बुडायचा. आणि ज्या दिवशी भिवाचा अभ्यास बुडायचा ना त्या दिवशी या बापाला खूप वाईट वाटायचं. पुन्हा आपल्या लेकराकडे गेला आणि झोपलेल्या लेकराला म्हटला, भिवा उठ, तुला अभ्यासाला बसायचंय, उठ. आणि भिवाला अभ्यासाला बसवलं आणि मग हा बाप झोपला. मित्रांनो, कुठलाही महामानव असाच जन्माला येत नाही, क्रांती आकाशातून जन्माला येत नाही. क्रांतिकारक महापुरुष घडवण्यासाठी बाप रूपाने तुमच्या आई वडील आहेत, त्यांचा ऐका, त्यांचा सन्मान करा. बाबासाहेबांनी आपल्या गुरूंचा खूप सन्मान केला म्हणून बाबासाहेब नावाचा एक विद्यार्थी या जगामध्ये अजरामर झाला. एकोणीसशे सातला बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि त्यावेळेला रामजी बाबा दहा बाय दहाच्या खोलीमध्ये मुंबईमधल्या डबक चाळीमध्ये भायखळ्याजवळ कुठंतरी तिथं राहायचे. तिथंच एक शेळी सुद्धा होती, तिची दोन तीन कोकरं सुद्धा होती. तीच तिथं मुतायची, तिथंच लेंड्या टाकायची आणि तिथंच हे छोटं लेकरू अभ्यास करायचं. काही वेळा मग तुमच्यासाठी तुम्ही भरपूर अभ्यास करा. आपल्या बापाला म्हणजे बाबासाहेबांना आहे असं काही नव्हतं आणि अभ्यासात व्यत्यय यायचा. मग बाबासाहेब नावाचं बा रामजी बाबांचं लेकरू अभ्यासाचं साहित्य घ्यायचं आणि तिथं बाजूला नगरपालिकेची बाग होती, त्या बागेत जाऊन अभ्यास करायचं. केळुसकर गुरुजी केळुसकर गुरुजी तिथं फिरायला यायचे आणि ते बघायचे, अरे एक पोरगं कोणी तिथं अभ्यास करत बसतात. ते सैन्यात होते, आता ते निवृत्त झाले. तू कितवीला आहेस? मी मॅट्रिकची परीक्षेचा आता अभ्यास करतोय. ते त्याला कौतुक करायचे. हे पोरगं नेहमी त्यांना दिसायचं. तर केळुसकर गुरुजींनी आणि केळुसकर गुरुजींनी या छोट्या भिवाच्या हातामध्ये प्रेझेंट म्हणून, गिफ्ट म्हणून, बक्षीस म्हणून आपण लिहिलेलं बुद्धाचं चरित्र दिलं होतं. एल्फिन्स्टन कॉलेजला बाबासाहेब आंबेडकरांनी कॉलेजच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. मित्रांनो, तुम्हाला
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.